हे पहा, किती छान झालेलं आहे. चला आता आपण त्याची थोडीशी इडली पण बनवूया आणि डोसे पण बनवूया. पाहू शकता मित्रांनो, आपला डोसा किती छान झालेला आहे आणि त्याला मस्त जाळी अशी सुटलेली, किती छान.
हाय फ्रेंड्स, मी वैशाली, तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. बाकी कसे सगळे मजेत ना? तर आज बनवणार आहे मी राशनच्या तांदळापासून डोसे, मस्त कुरकुरीत होतात. तर बोललं तुमच्याशी पण शेअर करावं. तर चला तांदूळ आणि उडदाची डाळ आपण घेऊया.
पाहू शकता उडदाची डाळ घेतलेली साफ करून, आता त्याला धुवून भिजत घालून ठेवते ते. आणि तांदूळ पण घेतलेले आहेत साफ करून, आता त्यालाही एक दोन पाण्याने धुवून मस्तपैकी भिजत घालून घेऊया. चलो, तांदूळ आणि उडदाची डाळ धुवून भिजत घातलेली आहे. मित्रांनो पाहू शकता आता आपले तांदूळ मस्तपैकी भिजलेले आहेत आणि आपली उडदाची डाळ पण चांगली भिजलेली आहे. तर आता आपण दोन्ही मस्तपैकी बारीक वाटून घेऊया. मिक्सरमध्ये टाकलेलं आहे आता याला मी मस्तपैकी एकदम बारीक करून घेऊया. आपलं आता वाटण वाटून झालेलं आहे. तर उडदाची डाळ आणि तांदूळ एकदम म्हणजे एकदम बारीक वाटलेले आहेत. आता त्याला मिक्स करून मीठ टाकून फक्त ठेवून द्यायचे. त्याच्यामध्ये खाता सोडा काहीही टाकायचं नाही, फक्त मीठ टाकून त्याला झाकून ठेवून द्यायचे रात्रभर. यात मीठ टाकलेले आणि एकदम मस्त मिक्स करून घेते आता मी. पाहू शकता याच्यामध्ये मी मीठ टाकलेलं आहे मित्रांनो आणि याला एकदम मिक्स करून घेते आणि आता याला रात्रभर असं ठेवून देऊया. तर आपलं मिक्स करून पीठ पहा आता किती झालेलं आहे आणि सकाळी आपलं पीठ फुगून किती होते तर बघूया आपण. चला, हे पहा मित्रांनो, आपलं पीठ किती मस्तपैकी फुगलेलं आहे.
पाहू शकता मित्रांनो, आपला डोसा किती छान झालेला आहे आणि त्याला मस्त जाळी अशी सुटलेली, किती छान.
पाहू शकता मित्रांनो, माझा डोसा किती छान झालेला आहे. मी बनवलेला मस्त जाळीदार आणि कुरकुरीत झालेला आहे. त्याचीच मी इडली पण बघ बनवलेली. पाहू शकता किती पांढरं शुभ्र झाली. खोबऱ्याची चटणी आणि सांबर, बटाट्याची भाजी बनवलेली आहे. तर चला, कसा वाटला माझा ब्लॉग? तर भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.